व्हिडिओ बघत असणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, nasik सिन्नरच्या आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या सदस्याची, आपल्या या सदस्य कुटुंबाची आपल्याला मदत करायची आहे. त्याच्या घराचं छप्पर उडून गेलेलं आहे. अनेकांचे फोन येत आहेत, अनेकांचे मेसेजेस येत आहेत की सर आम्हाला सुद्धा मदतीची गरज आहे, सहकार्याची गरज आहे. मात्र मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, मातांनो, आपण या सगळ्यांची मदत तेव्हाच करू शकू जेव्हा आपल्या परिवाराची वाढ होईल, आपल्या परिवाराकडे सहकार्य निधी, सन्मान निधी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध होईल. आपल्याला सगळ्यांसाठीच करायचं आहे, एवढंच लक्षात ठेवा. जरांगेंप्रमाणे आपल्याला स्वतःवर फुलं उधळून घ्यायची नाहीये. आलेल्या सगळ्या सहकार्य निधीचा, सन्मान निधीचा स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारासाठी आणि परिवाराच्या सदस्यांसाठी उपयोग करायचा आहे. Google Pay number, PhonePe number तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सोबतच आम्ही आमचे बँक डिटेल्स सुद्धा, म्हणजे आपल्या प्रपंच परिवाराचे बँक डिटेल्स या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले व्हिडिओच्या. कृपा करून परिवार वाढेल आणि सगळ्यांची मदत करता येईल असा सहकार्य निधी पाठवण्यासाठी तत्पर राहा आणि पुढे या, एवढीच विनंती. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. काल आम्ही एक व्हिडिओ केला ज्यामध्ये आम्ही असं वक्तव्य केलं की महाराष्ट्रामध्ये manoj jarange अराजक निर्माण करण्याच्या तयारीत आहेत. हा व्हिडिओ करत असताना चुकून आमच्याकडून manoj jarange यांच्या ऐवजी सुषमा अंधारे यांचा बाईट चालवण्यात आला होता. मात्र अनेकांनी या चुकीकडे दुर्लक्ष केलं. आम्ही देखील दिलगिरी व्यक्त केली की आमच्याकडून चूक झालेली आहे. या चुकीची सुधारणा आम्ही नक्कीच करू आणि आज ती करणार आहोत आपण. manoj jarange नेमकं काय बोललेले आहे या सगळ्या परिस्थितीवर हे आधी जाणून घेऊया आणि मग त्यावर आपण थोडंसं बोलूया. बघूया manoj jarange महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण करण्याची तयारी कशी करत आहे आणि कशा धमक्या देत आहे.
निषेध नोंदले आणि नुसतं फेसबुक व्हॉट्सअपला आम्ही तुमच्या मागे आहेत म्हणून उपयोग नाही. आम्ही येणार, भेटून जाणार सगळे, याला उपयोग नाही. हे एका दिवसात काटा संपवावं लागणार आहे आता, कारण हे काय असे थांबत नाहीत आता. हे टोळी मुळा जाळा सकट हिचा नायनाट झाला ना, आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे.
दादा,
त्यांना सुधारायची संधी दिली ती, पण हे सुधारले नाही. यांना वाटतं आमच्यातले ताकद आहे, आमच्यातले माज आहे.
एकीकडं
आता आम्ही यांना कचका दाखवू.
कोण आहे पाठीमागे? यांच्या पाठीमागे कोण आहे पाटील? यांच्या पाठीमागे कोण आहे नेमका?
आता कमी, पण आता
दादा एकीकडे
त्यांच्या पाठीमाग कोण आहे नेमकं?
काम करायचं.
या टोळीच्या
दादा, एकीकडे SP
मी
पाठीमाग कोण आहे?
कारवाई.
सांगितलं तुम्हाला, आता बोलायचं कमी,
त्या
असं वाटतंय का आपल्याला दादा, असं आपल्याला वाटतं का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमी कमजोर झालेली आहे असं वाटतं का जिल्ह्यावरती?
आता करायचं जास्त. आणि पकड होती का? पकडच नाही त्यांजवळ, नुसते चिमटे, नुसते चिमटे, पकडी फेकडी नाही का?
उद्या अजितदादांचा दौरा आहे,
पकड जर असती तर पहिले आरोपी संतोष भैयाच्या प्रकरणातले सुटलेच नसते. 6 आरोपी कसं काय नाही झाले? ते जर झाले असते तर हे लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं. म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरतील, कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडलेत असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती आहे. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्याने बघत सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमचे पोरं मरणार असले.
उद्या अजितदादांचा दौरा आहे, आपण त्यांना भेटणार का आपण?
त्यांना भेटायला का ते राष्ट्रपती
या संदर्भामध्ये पालकमंत्री ते जिल्ह्याचे पालकमंत्री ते
काय करायचं त्यांना भेटून? त्यांना टाइम नाही, त्यांना फक्त लोकांची, अरे त्यांना निवडून येऊस टाइम लागतो भाऊ, तुम्हाला माहित नाही राव. त्यांना फक्त मराठी निवडून येऊस लागतो. एकदा अंगावर गुलाल पडला की कोपराने लोटली, ही त्यांची शिष्ट नाही. आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता, पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायला. त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी येतं, ते जर तितके स्वाभिमानी, तर आम्ही तेच मराठी येत नाही, आम्ही बी स्वाभिमानीच आहेत.
पुढचं काय असणार आहे पाऊल आता?
पुढचं पाऊल सरळ सांगितलं, भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील. लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं, त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा. 100-200 आमचे मोठाले घराणे त्यांच्या कानावर एकदा टाकावं, कारण उद्या त्यांनी म्हणू नये तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं, कारण हे चिमूटभर आहेत आम्हाला माहिती आहे. राज्यात एकाच दिवसात काटा वाजत होता आम्ही यांचा, यांना थांबवायचं सुधारायला संधी दिलती, हे सुधारले नाहीत. ह्या पावलाशिवाय पर्याय नाही. त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा, असे कृत्य करू नका, पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले. याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय. आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत, त्याला नाविलाज आहे आमचा. हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही, पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागतात, कारण आमचे लेकरं मरायला लागले, ती बाप रडतोय आतमध्ये, ढसा ढसा रडतोय, त्या पोरांना उठता सुद्धा येणार. इतक्या क्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असली तर तुमच्या ह्या सुळसुळाटाचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये, भयावह खूपच विदारक परिस्थिती झाली व डोळ्याने बघवत सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं. म्हणून बीड जिल्ह्यातल्या मला बीड जिल्ह्यातल्या आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्या.
कधीपासून हे पुढचं पाऊल उचललं जाईल?
सांगायचं नव्हतं पण ते उद्याच्याला काय असतं, त्यांना लेख हे आपलं असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं आहे. हे थांबावं लागणार आहे आता, बहुतेक थांबत नाहीत. पुन्हा पुन्हा सांगतो, आम्हाला वाटलं होतं संतोष भैयाच्या नंतर हे सुधरतील, पण हे सुधरले नाही. होऊन जाऊ द्या, तर होऊन जाणार आहे आता. फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं, तुमची टोळी केवढी घे आणि किती घे, एका दिवसात काटा वाजवतो का नाहीच बघा यांचं.
प्रकरण आहे बीड जिल्ह्यातलं. शिवराज दिवटे याला परळीमध्ये मारहाण करण्यात आली समाधान मुंडे आणि त्याच्या ग्रुपच्या मुलांकडून. मात्र यापूर्वी काय घडलेलं होतं हे जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे. विकास गित्ते या तरुणावर या शिवराज दिवटे आणि त्याच्या 20 साथीदारांनी अशीच मारहाण केली होती. त्याचा बदला या पोरांनी असा घेतलाय. शिवराज दिवटे याला झालेल्या मारहाणीचं समर्थन नाही, विकास गित्ते याला झालेल्या मारहाणीचं समर्थन नाही, मात्र हे टोळी युद्ध सुरू आहे. जातीवादाचं युद्ध हे नाही आहे, हे टोळी युद्ध आहे. हे जरांगेंनी आधी लक्षात घ्यायला पाहिजे. हे टोळ्या टोळ्यांमध्ये सुरू असलेलं युद्ध आहे, इथे जात कुठेही येत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा जरांगे त्या हॉस्पिटलमध्ये गेले जिथे शिवराज दिवटे यांना ऍडमिट केलेलं होतं, त्या हॉस्पिटलच्या काचा फोडल्या हो जरांगे यांच्या समर्थकांनी. त्याचाही व्हिडिओ अवेलेबल आहे. आता काय बोलायचं या लोकांना, काय करायचं यांचं? बरं, वरतून जरांगे असं म्हणत आहेत की समाजातल्या 101 लोकांना आम्ही भेटणार आहोत, प्रतिष्ठित लोकांना, मोठ्या लोकांना, आणि त्यांच्या कानावर घालणार आहोत की आता महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण होणार आहे, तेव्हा आम्हाला दोष देऊ नका. काय करणार आहे, काय करणार आहे? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जशा घटना सुरू आहेत तशा घटना घडवायच्या आहेत का? मुळात प्रश्न असा आहे, तू मला मारलं म्हणून आता मी तुला मारणार, मग परत ही मारामारीची जी साखळी आहे ती चालूच राहू द्यायची का? हे कुठे ब्रेक करायचं नाहीये का आपल्याला? manoj jarange सरळ सरळ धमक्या देत आहेत, manoj jarange सरळ सरळ धमकावत आहे, चिथावणी देत आहे. manoj jarange यांच्या नादी लागून यापूर्वीही अनेकांनी आपल्या तरुण पोरांनी, समाजातल्या या सुशिक्षित बेरोजगारांनी अंगावर केसेस घेतल्या. कोर्टामध्ये त्यांचे आईवडील त्यांना या गुन्ह्यांमधून सोडवण्यासाठी कोर्टात खेट्या घालतात. अनेकदा समोर आलेला आहे. manoj jarange यांच्याच नादी लागून 4 तरुणांनी अहिल्यानगर म्हणजे आत्ताचं अहिल्यानगर, तेव्हाचं अहमदनगर, कोपर्डीतल्या ताईच्या गुन्हेगारांना न्यायालयाच्या परिसरामध्ये मारलं होतं. घेऊन कोण गेलं होतं? manoj jarange. कशासाठी घेऊन गेले होते की मी पुढे राहीन, मी मारेन, तुम्ही सोबत राहा. प्रत्यक्षात काय घडलं? manoj jarange गाडीतच बसून राहिले, ती कोर्टामध्ये गेली, manoj jarange गाडी घेऊन तिथून पळून गेले, पसार झाले. गुन्हा कोणावर दाखल झाला? या पोरांवर.
तशीच परिस्थिती आता पुन्हा पुन्हा घडवायची आहे का जरांगेंना? आणि आपल्याकडच्या तरुणांना हे लक्षात का येत नाहीये? manoj jarange यांचं काहीही वाकडं होणार नाहीये या प्रकरणामध्ये. इव्हन आपण बघतच आहोत की manoj jarange इतक्या ओपन धमक्या देत आहेत, manoj jarange इतकं ओपनली चॅलेंज करत आहेत, चिथावणी देत आहेत, तरीही त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही. खरं तर सन्माननीय न्यायालयाने स्वतःच याची दखल घेऊन सुमोटो कायद्याअंतर्गत कारवाई सुरू करावी अशी आमची न्यायालयाकडे विनंती आहे. हे होऊ शकतं ना? हे होऊ शकत नाही का? मुळात प्रश्न असा आहे की आपलं प्रशासन इतकं बोटचेपेर हे धोरण manoj jarange यांच्या बाबतीमध्ये का घेत आहे? devendra fadanvis म्हणा किंवा गृह मंत्रालय इतकं थंडपणे, इतकं शांतपणे का सहन करत आहेत manoj jarange यांचा हा उद्दामपणा, यांची ही अरेरावी आणि यांचा हा माज? सर्वसामान्य माणूस, एखादी व्यक्ती तुमच्या आमच्यासारखी, आपण जर सोशल मीडियावर जर काही लिहिलं तर लगेच गुन्हे दाखल होतात आपलं. हे तर उघड उघड धमक्या देत आहेत ना, सरळ सरळ भाषा करत आहेत की एका दिवसात सगळ्यांचा काटा वाजवेन. म्हणजे काय? म्हणजे एका दिवसामध्ये सगळे मारून टाकणार आहात का? असं कसं शक्य आहे? आणि क्रियेला प्रतिक्रिया येणार नाही का? ज्याप्रमाणे manoj jarange चिथावत आहेत, त्यांच्या चिथावणीमुळे उद्या जर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बीडसारख्या घटना घडायला लागल्या तर प्रत्येक ठिकाणी त्याचं प्रत्युत्तर येणारच आहे का? हे थांबवायचं कसं? तर यासाठी चिथावणीखोर भाषण करणारे manoj jarange यांच्यासारखे जे नेते आहेत त्यांना आधी जेरबंद केलं पाहिजे, त्यांचा आधी बंदोबस्त केला पाहिजे. मात्र हे होत नाहीये, दुर्दैवाने हे घडत नाहीये. पोरांच्या लक्षातही येत नाहीये, तरुणांच्या लक्षात येत नाहीये की आपण रस्त्यावर भांडणं करू, आपल्या अंगावर केसेस येतील. मनोज जरांगेंचं काय? मनोज जरांगेंचं काहीच नाही. बीडवरून निघाले, जालन्याला निघाले, अर्ध्या रस्त्यातच पोटात दुखायला लागलं, चक्कर यायला लागली, भोवळ यायला लागली, लगेच कोट्यावधीच्या गाडीमध्ये बसून माणूस येणार, संभाजीनगरच्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये एसीमध्ये पडून राहणार आणि बाईट्स देणार, मी ह्याव करीन, मी त्याव करीन, मी असं करीन, मी तसं करीन. विधानसभा निवडणुका असोत किंवा लोकसभा निवडणुका असोत, यांच्या पार्श्वभूमीवर सुद्धा manoj jarange असंच बोललेले होते. परिणाम काय झाला? अजिबात काहीच नाही. महायुतीचं सरकार दणक्यात निवडून आलेलं आहे. इतकं सगळं जर महायुतीच्या नेत्यांना सुद्धा माहीत आहे तर मग एकही नेता पुढे येऊन manoj jarange यांचा विरोध का करत नाहीये? निवडणुका व्हायला अजून 5 वर्ष आहे. कशामुळे हे सगळं सहन केलं जात आहे हा खरंच एक अनाकलनीय प्रश्न निर्माण झालेला आहे मित्रांनो. मात्र यावर सुद्धा काही ना काही तोडगा आता निघायलाच हवा, ही आता काळाची गरज झालेली आहे. विचार पटत असतील तर कमेंटमध्ये तुमचे सुद्धा विचार नक्कीच मांडा. जरांगे यांच्यावर बनवलेल्या त्या गेल्या व्हिडिओमध्ये आमच्याकडून चुकून सुषमा अंधारे यांचा व्हिडिओ लावण्यात आला होता. मात्र तो व्हिडिओ सुद्धा खूप गरजेचा होता हो लोकांनी बघणं. काय बोलल्यात अंधारे त्या व्हिडिओमध्ये? अंधारे त्या व्हिडिओमध्ये भारताच्या लष्कराने pakistan वर जी कारवाई केली त्याचे पुरावे मागतायत. किती बेशरमपणा आहे हा, किती निर्लज्जपणा आहे हा. तुम्ही सरळ सरळ भारतीय लष्कराच्या शौर्याला चॅलेंज करत आहात.
निर्लज्जपणे तुम्ही स्वतःला नेते म्हणून घेता समाजाचे. तुम्हाला ना देशाचा सन्मान करता येतो, ना भारतीय लष्कराचा सन्मान करता येतो, ना नागरिकांचा सन्मान करता येतो. कशासाठी तुम्हाला नेता म्हणायचं हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मित्रांनो, तरुणांनो, समाजातील सर्व बांधवांनो, तुम्हाला कळकळीचं आवाहन आहे, कळकळीची विनंती आहे. चिथावणीखोर भाषणाला बळी पडून रस्त्यावर हातात दणके घेऊन उतरू नका, हाणामारी करू नका, अंगावर केसेस घेऊ नका. या चिथावणी देणाऱ्या नेत्यांचं काहीही वाकडं होणार नाहीये, आपलंच नुकसान होणार आहे. आपणच रागाच्या भरामध्ये आपल्याच शासनाचं नुकसान करतो, बसेस फोडतो, कार्यालय फोडतो, मात्र याचा सगळा पैसा भावांनो आपल्याच कडून वसूल केला जातो रे. मग कशासाठी असं वागायचं? कामच करायचं आहे तर जरा चांगलं काम करूया ना, लोकांच्या मदतीला धावून जाऊया ना. अहो, वादळी वाऱ्यामध्ये, पावसामध्ये अनेकांच्या घरावरचं छप्पर उडून गेलेले. कालपासून 3 जणांचे आम्हाला मेसेज आलेले आहेत, त्यांनी त्यांच्या घराची दुरावस्था आम्हाला पाठवली आहे व्हॉट्सअपवर. काळीज पिळवटून निघतं हो जेव्हा अशा घटना समोर येतात. आम्ही तेव्हा सुद्धा बोललेलो होतो जेव्हा धारदोंड नावाच्या गावामधल्या एका आपल्या ताईला एका नराधमानं उभं आडवं कटरनं फाडलेलं होतं. 22,000 रुपये तर फक्त त्या ताईला शिवण्यासाठी लागले होते हो. गरीबाचं लेकरू होतं ते बिचारं, तिला पण 6 वर्षाचं लेकरू आहे. दोघं भाऊ घर विकायला निघालेले होते, मदतीचा ओघ आला आणि त्या ताईच्या सगळ्या उपचाराची सोय झाली. आता तेव्हा आम्ही आवाहन केलेलं होतं, मात्र आम्ही थेट मदत पोहोचवून दिली होती. आता सुद्धा आम्ही थेट मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी पत्रांची व्यवस्था करून द्यावी. आम्ही तुम्हाला पत्ते देतो, कृपया करून तिथं पत्रे तरी पाठवा, किंवा जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येईल तो पाठवा ना. Google Pay number, PhonePe number दिलेला आहे, बँक डिटेल्स दिलेले आहे. हे सगळं कशासाठी सुरू आहे? तर समाजामध्ये आपण सगळं काहीतरी काम करावं यासाठी. आपलं घर चालवण्यासाठी किंवा आपला चरितार्थ चालवण्यासाठी हे अजिबातच नाही आहे. तेव्हा काम जर करायचं असेल तर आपण चांगलं काम करूया, कन्स्ट्रक्टिव्ह काम करूया, डिस्ट्रक्टिव्ह नको, एवढीच विनंती आहे. कुठल्याही नेत्याच्या चिथावणीखोर भाषणाला बळी पडू नका. चांगलं काम करा, चांगलं नाव कमवा. आपल्या आईवडिलांनी आपल्यावर जे संस्कार केलेले आहेत ते असे वाया घालवू नका. चिथावणीखोर नेत्यांच्या नादी लागून एवढीच विनंती. मित्रांनो, परिवाराच्या प्रत्येक सदस्यासाठी आपल्याला काही ना काही करायचंच आहे. त्या योजना सुरू झालेल्या आहेत. एकदा या दोन चार आपले जे शेतकरी बांधव आहेत, ज्यांच्या घरांची दुरावस्था झालेली आहे, त्यांना थोडीशी आपण मदत पोहोचवूया आणि मग विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीकडे येऊया. परिवाराच्या, आपल्या स्वाभिमानी हिंदू परिवाराच्या सर्व सदस्यांसाठी आपल्याला काही ना काही करायचं आहे. त्यासाठी सगळ्यांनी पुढे यावर परिवार वाढवावा, परिवाराचे सदस्य व्हावे. इच्छेनुसार जेवढा सन्मान निधी आणि सहकार्य निधी पाठवता येईल तेवढा पाठवा. तुमचं स्वागत आहे. तुम्हाला त्याबद्दल रीतसर पावती देखील मिळणार आहे. मित्रांनो, आजचा मुद्दा अत्यंत गंभीर, अत्यंत महत्वाचा असा होता आहे, कारण असंच जर चालू राहिलं तर उद्याचा महाराष्ट्र हा नक्कीच बिहार असेल. तेव्हा शासनाला सुद्धा विनंती आहे की कृपा करून लक्ष द्या आणि जे काही अघटित घडण्याच्या मार्गावर आता सुरू आहे ते थांबवा, एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.